पण रिपब्लिकन सेना इथं खंबीर उभा आहे की कुठल्याही पोलिसांची माय येली नाही की
रिपब्लिकन सेनेच्या वतीने परभणीच्या गंगाखेड येथे तहसील कार्यालयावर गायरानधारक तसेच 12 वर्षीय मुलीच्या बलात्कार प्रकरणात न्याय देण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रभारी यशवंत भालेराव यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच या आंदोलनात जिल्हाध्यक्ष महेंद्रजी सानके, उपजिल्हाध्यक्ष कचरू गोडबोले, राजकुमार सूर्यवंशी, वामनराव राठोड, ह.भ.प. गोविंद मुंडे, राजू राठोड, गंगाखेड तालुका अध्यक्ष शेख अमजद, शेख अफरोज, संग्राम देवकते, तुकाराम घोबाडे, राजेभाऊ साळवे आदींसह शेकडोंच्या संख्येने गायरानधारक व रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गंगाखेड तहसील कार्यालयावर एक दिवशी धरणे व निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही आता संपन्न केलेला आहे. या कार्यक्रम मागणी या आंदोलनाची अशी मागणी आहे की मागील 3 वर्षापासून रिपब्लिकन सेना सातत्यानं गायरानधारकाच्या प्रश्नावर लढा देत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये शासनाने आम्हाला शासन निर्णयाप्रमाणे जर 2011च्या अगोदरचे वास्तव्य असणाऱ्या लोकांना जर 8 नंबर नाही दिले तर रिपब्लिकन सेना आपल्या स्टाईलनं त्या प्रशासनाला बोकांडीवर बसून प्रश्न सोडून घेतल्याशिवाय राहणार नाही. चुकीच्या निर्णयाचा आधार घेत गायरान जमिनीचे प्रश्न ठप्प केलेले आहेत. पण तसाच एक कायदा आलेला आहे की 2011च्या अगोदर ज्यांचं वास्तव्य आहे ज्या भूखंडावर, ते भूखंड नावचं करून देण्यात यावे, ते पण शासन या ठिकाणी करून देत नाही. म्हणून आजचा या धरण्याचा धसका घेऊन तहसीलदार मॅडमने आत्ताच आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही येत्या 8-10 दिवसामध्ये सर्व गावातल्या लोकांची वास्तविक काय आहे चौकशी करू आणि त्यांचे सगळे वास्तव पुरावे जमा करून त्यांना 8 नंबर देण्यात येईल असा आम्हाला शब्द दिलेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. रिपब्लिकन सेनेच्या वतीनं होत असलेल्या या गंगाखेड तहसीलवर महामोर्चा आणि या महामोर्चाचे आयोजक रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे महासंघटक भैयासाहेब भालेराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी आला आणि मोर्चा सकाळपासून चालू आहे. पाण्याच्या पावसामध्ये आणि गंगाखेडमधल्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला आणि अतिशय मागास आणि दारिद्र्य गरिबीमध्ये असलेल्या माणसाला न्याय देण्याचं काम अनेक वर्षापासून भैयासाहेब भालेराव हे गंगाखेडच नाही तर परभणी जिल्हा असेल आणि महाराष्ट्रातले अनेक जिल्हे असतील, पण ही मायभूमी आहे, कर्मभूमी आहे म्हणून जास्त लक्ष या ठिकाणी आहे. आणि या गंगाखेड तालुक्यामधल्या प्रत्येक जातीचा माणूस, धर्माचा माणूस, गोरगरीब माणूस कुठलंही संकट जर आलं तर भैयासाहेब भालेराव साहेबांचा की ना धाव घेतो आणि भैयासाहेब भालेराव सुद्धा त्याच पद्धतीनं त्या सर्व समाजाच्या सर्व घटकांचा आहे की ना धाव घेतात. त्याच पद्धतीनं आज जो महामोर्चा यांनी ठेवला, भैयासाहेबांनी ठेवला आहे, त्यांना सपोर्ट देण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेब मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये एकनाथ शिंदे साहेबासोबत बैठक घेऊन तिथं चर्चा चालू आहे. पण महाराष्ट्र शासन आणि प्रशासन हे दोघंही संगनमत करून अनेक वर्षापासून या गोरगरिबांच्या जमिनी, ज्या ज्या जमिनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून यांना देण्याचे सर्व अधिकार संविधानामध्ये दिलेत, पण ज्या पद्धतीनं आज मराठा आरक्षण आम्ही बघतो की बाबासाहेबांना आरक्षणाला मान्यता दिली दिली असताना सुद्धा जरांगे पाटील आणि त्यांचे सर्व महाराष्ट्रामधला मराठा एक होऊन लढतोय, पण इथली जी सरकार आहे ही मनुवादी विचाराची सरकार, त्याला सुद्धा जोमत नाही. पण भैयासाहेबांनी या तालुक्यातल्या सगळे गायरान पट्टे असतील त्यांना गायरान पट्टे धारकांना न्याय देण्यासाठी हा जो मोर्चा या ठिकाणी आणला हा शिस्तबद्ध होता, नियमाने होता, कायद्या पद्धतीनं होता. आणि आता निवेदन दिल्याप्रमाणे तहसीलदार मॅडमनं जे काही आश्वासन दिलं की 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये आम्ही याच्यावर खूप चांगला आहे की नाही विचार करूत आणि यांना जमीन देण्याचा आम्ही बिलकुल आहे की नाही तयारी करू. पण मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणायचं आहे, जिथपर्यंत आपलं चॅनल जात असेल या महाराष्ट्रामधल्या सर्व गोरगरीब जमीन म्हणजे गायरानपट्टा धारकांनी एका जागी यावं आणि आपल्या हक्का अधिकारासाठी लढावं आणि लढाई चालू ठेवावं आणि हे आम्हाला मिळणारच आहे. पण हे लोक आमची जोपर्यंत ताकद एका जागी होणार नाही, आम्ही संघटित होणार नाही, तोपर्यंत आम्हाला ही लोक जुमानणार नाहीत आणि आम्हाला देणार नाहीत. याच पद्धतीनं भैयासाहेबांनी जे बी काही या ठिकाणी ध्येय धोरण ठेवलेत त्यांच्या पाठीमागं सगळं महाराष्ट्र उभा टाकलेला आहे, पक्ष उभा टाकलेला आहे, आनंदराज आंबेडकर साहेब उभा टाकलेले आहेत, प्रत्येकाला न्याय देणार आहेत. आणि मी असं या ठिकाणी म्हणेल की या गोरगरिबांना न्याय दिल्याशिवाय भैयासाहेब भालेराव आता शांत बसणार नाहीत. जय भीम, जय भारत, धन्यवाद.
बंजारा समाजाची माणसं भयभीत आहेत. तो हिस्ट्री शीटर आहे, तो पारधी समाजाचा आहे आणि सोलापूरहून हद्दपार झालेला आहे. त्याला इथं येऊन त्यांनी त्या तांड्यामध्ये एकच घर आहे, पण ते एकच घर पारधीचं असल्यामुळं दादागिरी दहशत निर्माण केलेली आहे. त्यांनी आत्ताच काल परवा त्यांनी परत तिथल्या 10 लोकांवर अॅट्रॉसिटी करा म्हणून एक अर्ज दिलेला आहे. पण रिपब्लिकन सेना इथं खंबीर उभा आहे की कुठल्याही पोलिसांची माय येली नाही की खोटी अॅट्रॉसिटी दाखल करून घेण्याची. आम्ही ती होऊ दिली जाणार नाहीत. आम्ही त्या लोकांना आश्वस्त केलं की तुमच्यावर आम्ही खोटी अॅट्रॉसिटी होऊ देणार नाहीत, तुम्ही निवांत राहा. तुमच्यासोबत रिपब्लिकन सेना, आनंदराज आंबेडकर साहेब, भैया भालेराव, माधवदास जमदाडे, आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्र सानके हे सगळे तुमच्यासोबत खंबीर उभे आहेत.
व्हिडिओ आवडल्यास आपला चौथा स्तंभ या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा चौथा स्तंभ.